मी महाराष्ट्र निर्माण सेना पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत आप्पा पाटील, अजनसोंड गावचे तंटामुक्ती अध्यक्ष. माझ्या गावातील अनेक दिवस अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात हा विषय वेळोवेळी मांडण्यात आला व वेळोवेळी निवेदन देण्यात आली. जिल्हा अधिकारी, शिवसाहेब, बी डी ओ साहेब, सर्व अधिकाऱ्याला मी निवेदन देण्यात आली. परंतु ह्या ग्रामपंचायतनं दहा हजार पाचशे चलन भरून माझ्या तक्रारीचा निर्णय घेऊन त्यांनी तो मोजणीला पैसे भरले. भूमी अभिलेखाची मोजणी झाली गावात, परंतु ती मोजणी होऊन बरेच अनेक दिवस झालं, त्याच्या खुणा केल्या नाहीत आणि ते अतिक्रम शेतकऱ्यांना जे अतिक्रम केलेलं ते काढलं गेलं नाही. आणि ग्रामसभेमध्ये हा विषय मी मांडला, तो ग्रामसभेमध्ये फक्त मला एवढंच सांगण्यात आलं की ग्रामपंचायत टाळाटाळीची भूमिका करते, एक आठ दिवसामध्ये काढतो, दहा दिवसामध्ये काढतो, अशी प्रत्येक वेळेस उत्तर देण्यात आली. त्याच्यामुळं उद्याची पाच तारखेला ग्रामसभा अजनसोंडमध्ये होण्या अगोदर मी आज सकाळी ग्रामपंचायतमध्ये गेलो गेलो असता मी ग्रामसेवक मॅडमला विचारलं की असता त्यांनी मॅडमने असं उत्तर दिलं की माझी काही अडचण नाही, ग्रामपंचायत जशी म्हणाल तसं. माझी एकच भूमिका मॅडमला मी सांगितली की तुम्ही शासकीय अधिकारी आहे, मी तुम्ही शासकीय अधिकारी असल्यामुळे आम्ही तुम्हाला बोलणार, ह्याचं तुम्ही काय करणार, गांभीर्याने तुम्ही हे ह्या लोक ह्या लोकांनी स्मशानभूमीकडे जायला येत नाही, त्या लोकांना तिथं गावात अडचण येते, जाणारा येणारा रस्त्यावर अडथळा होती, लोक मरतात, तिकडून जाणाऱ्या बंधाऱ्यावरून जाणाऱ्या लोकांना अडचण येते, तिकडं कॉलेज आहे, सकाळी शाळेला मुलं जातात. अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत नेहमी टाळाटाळी करत आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टीमध्ये त्यांनी विचार करावा आणि उद्याच्या पाच तारखेला ग्रामपंचायतमध्ये हे ग्रामसभा आहे, त्याच्या अगोदर त्यांनी निर्णय घ्यावा म्हणून मी आज बी डी ओ साहेब यांना हा निवेदन देण्यात आले. ह्याच्यावर पुढं काय झालं काय नाही झालं तर ह्याच्यावर नंतर मी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं मी जिल्हा अधिकारी ऑफिस पुढं जाऊन मी आंदोलन करणार आहे. त्याच्यामुळं काय झालं तर ह्याला जबाबदार कारणीभूत अधिकारी राहतील, पक्ष प्रशासन ह्याला राहील. मी पक्षाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, महाराष्ट्र निर्माण सेनेचा तालुका अध्यक्ष म्हणून सांगतो, मी आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरुवात करणार आहे.